AIMIM नेते इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली तेवीस सप्टेंबर रोजी औरंगाबाद ते मुंबई तिरंगा रॅली निघाली. कार्यकर्त्यांनी जोरदार शक्तिप्रदर्शन केले. रात्री पावणे अकरा ते अकरा वाजेच्या दरम्यान एमआयएमचे शेकडो कार्यकर्ते पोलीस स्टेशन आणि मुंबई सीमेजवळ म्हणजेच कोपरी पुलाजवळ जमा झाले. मोठ्या संख्येने कामगारांनी रस्त्यावरच गोंधळ घातला आणि मुंबईहून पोलीस ठाण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक रोखून धरली. काही वेळानंतर कार्यकर्त्यांनी आप नेते इम्तियाज जलील आणि सय्यद मोईन दिसले नाही, तेव्हा त्यांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. 'छेड़ोगे तो नहीं छोड़ेंगे', 'सर तन से जुदा', अल्ला हु अकबर अशा जोरदार घोषणा देत जमावाने अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्यांनी रस्त्यावर पडून नेत्यांना भेटण्याची मागणी केली. परिस्थितीचे गांभीर्य पाहून पोलिसांनी अनेक आवाहन केल्यानंतर जमावाला हाकलण्यासाठी लाठीमार करून त्यांचे प्रयत्न हाणून पाडले. कोपरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महादेव गावित यांनी एमआयएमच्या सुमारे नव्वद ते शंभर कार्यकर्त्यांवर मनाई आदेशाचे उल्लंघन करून अशांतता निर्माण केल्याप्रकरणी एफआयआर दाखल केली आहे. काही वर्षांपूर्वी अशाच एका रॅलीदरम्यान असामाजिक तत्वांनी मुंबईत अनेक ठिकाणी नुकसान करून अराजकता पसरवली होती आणि महिला पोलीस कर्मचाऱ्यांची हत्याही केली होती. Bureau report, Sahara Times News, Nashik.